हिंगोली नगर परिषदेच्या वतीनं माझी वसुंधरा अभियान आणि स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस अंतर्गत पथनाट्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. हिंगोली नगर परिषदेच्या वतीनं शहर स्वच्छ सुंदर राहावे यासाठी माझी वसुंधरा अभियान आणि स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस अंतर्गत विविध स्पर्धा घेऊन नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी जनजागृती करण्यात येत आहे. तर हिंगोली नगरपालिकेकडून हिंगोली शहरातील शासकीय भिंतींवरती रंगरंगोटी करून चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये दहा वर्षाच्या वयोगटापासून ते प्रौढ व्यक्तींपर्यंत सर्वांनी या चित्रकले स्पर्धेमध्ये सहभाग नोंदविला होता. तर आज नगर परिषदेसमोर पथनाट्य स्पर्धेचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अरविंद मुंडे, उपमुख्याधिकारी उमेश हेंबाडे, नगर अभियंता रत्नाकर अडसरे, स्वच्छता निरीक्षक बाळू बांगर, पंडित कचवे, श्याम मालवतकर, ठाकूर माधव, नगर परिषदेचे कर्मचारी तसेच शहरातील नागरिक यावेळी उपस्थित होते. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.
अ, दरवर्षी शासनामार्फत सर्वच नगरपालिकांकरता माझी वसुंधरा अभियान आणि स्वच्छ स्पर्धा स्वच्छ सर्वेक्षण स्पर्धा आयोजित केली जाते. हिंगोली नगरपालिका दरवर्षी या स्पर्धेमध्ये सहभाग घेत असते. एवढंच नाही तर मागील तीनही स्पर्धांमध्ये हिंगोली नगरपालिकेनं बक्षीस घेतलेलं आहे आणि अ, यामध्ये नगरपालिकेचा जो व्ह्यू असतो की केवळ ही जी स्पर्धा आहे कागदापुरती नसून त्यामध्ये नागरिकांचा सहभाग वाढावा या उद्देशाने नगरपालिकेमार्फत विविध स्पर्धा आयोजित केल्या जातात. या स्पर्धांमध्ये भिंतीचित्र स्पर्धा असेल, पथनाट्य स्पर्धा असेल, पोस्टर रंगवणे स्पर्धा असेल, जिंगल बेल असेल, शॉर्ट मूवी स्पर्धा असेल, अशा विविध प्रकारच्या स्पर्धा नगरपालिका आयोजित करत असते. तर या ठिकाणी अ, मागच्या आठवड्यामध्ये भित्तिचित्र स्पर्धा अ, झालेली आहे आणि आज या ठिकाणी पथनाट्य स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. अ, बऱ्याच सात ते आठ संघांनी या पथनाट्य स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि उत्कृष्ट असं कलेचं सादरीकरण करून वसुंधरेला आणखीन समृद्ध कसं करता येईल, वसुंधरेच्या पंचतत्वाचं आणखीन वाढ कशी करता येईल या या दृष्टीने एक सामाजिक संदेश नागरिकांमध्ये दिलेला आहे. शहराच्या वेगवेगळ्या भागातून वीस ते पंचवीस अशा उत्कृष्ट चित्रकारांनी, कलाकारांनी भित्तिचित्र स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन अ, एक सामाजिक संदेश, पर्यावरणपूरक संदेश त्या ठिकाणी रेखाटलेला आहे आणि अ, उत्कृष्ट असा प्रतिसाद त्या ठिकाणी या स्पर्धेला त्यांनी दिलेला आहे.